मंडईमध्ये कैरी यायला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये जेवणच जात नाही, सारखं पाणीच प्यावंसं वाटतं. म्हणून असं काहीतरी चटपटीत खायला असलं ना तोंडी लावायला की जेवणाची मजाच काही और असते, अगदी भरपेट जेवण जातं. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. मस्त चटपटीत आंबट गोड तिखट असा कैरीचा मुरंबा आज आपण बनवणार आहोत. पाच मिनिटामध्ये हा तयार होतो आणि तुम्ही बघू शकता कैरीचा मुरंबा अगदी मस्त झालेला आहे आणि इतका चटपटीत चवदार लागतो ना, तर तुम्ही नक्की बनवा. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चटपटीत असा कैरीचा मुरंबा बनवणार आहोत. भाजी कुठलीही असू द्या, साधी भाजी असली तरी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही हा कैरीचा मुरंबा खाऊ शकता. अप्रतिम चविष्ट लागतो. तुम्ही बघू शकता कैरीचा मुरंबा किती मस्त झालेला आहे. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण हो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा मुरंबा बनवण्यासाठी कैरीचे मी असे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळदही लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, जिरे अर्धा चमचा घेतलेले आहेत आणि मोहरीसुद्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. त्याचबरोबर गूळसुद्धा लागणार आहे. अगदी थोडंसं साहित्य घेतलेलं आहे, जास्तीचे मसाले वापरायचे नाही आहेत आपल्याला. कैरीचीच मस्त अशी चव या मुरांब्याला यायला हवी म्हणून कमी मसाले घेतलेले आहेत. आता मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये जिरेसुद्धा टाकूया. आता थोडासा कढीपत्तासुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे, याने सुद्धा अगदी मस्त चव येते मुरंब्याला. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये हळद आणि मिरची पावडरसुद्धा टाकणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, ही जास्त तिखट नाही आहे पण याने कलर अगदी सुंदर येईल म्हणून मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. आता हा मसाला जळू द्यायचा नाही आहे. आता याच्यामध्ये आपण लगेचच कैरीचे तुकडे टाकूया आणि ही कैरी आपण या मसाल्यामध्ये छान अशी परतून घेऊया. अर्धा मिनिटभर ही कैरी आपण मसाल्यामध्ये परतूया की नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. तीन ते चार चमचे पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. अर्धा मिनिटभर आपण कैरी छान परतून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते. बघा, चार चमचे पाणी मी टाकते आहे. वाटी ही छोटी आहे, अर्धी वाटी पाणी मी टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण ही कैरी शिजू देऊया. एक ते दीड मिनिटामध्ये हे पाणी आटून जाईल. गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे आणि या पाण्यामध्ये ही कैरी मी शिजू देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता दीड मिनिटामध्येच पाणी सर्व आटून गेलेलं आहे आणि कैरी पाहिजे तेवढी शिजलेली आहे. जास्तही शिजवायची नाही आहे आणि अगदी कडकही नाही राहिला पाहिजे, अशी आपल्याला शिजवायची आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. गूळ एकदम शेवटी टाकायचा आहे आपल्याला आणि गूळ छानसा मिक्स करायचा आणि लगेचच गॅस बंद करायचा.
गुळाचं जे सार असतं ना ते या कैरीच्या मुरंब्यामध्ये राहायला हवं, ते आटायला नको, म्हणून आपण लगेचच आता गॅस बंद करणार आहे. गूळ आता छान मिक्स केलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि मस्त चटपटीत कैरीचा मुरंबा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. याला कैरीचं तोंडी लावणंही म्हणू शकता, कैरीची भाजीही म्हणतात काही काही जण, काही काही जण कैरीचा मुरंबासुद्धा म्हणतात. आणि तयार झालेला आहे हा मुरंबा खाण्यासाठी. तो आपण वाटीमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि चव तर इतकी अप्रतिम लागते ना, तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही कैरीच्या मुरंब्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.